प्रणिती शिंदे खासदार झाल्या काय, सोलापूर शहराच्या राजकारणाची सारी समीकरणच बदलून गेली. अनेक पक्षांची गणितं बिघडली. खरं तर सोलापूर जिल्ह्यातील जे ग्रामीण भागातले मतदारसंघ आहेत, या ठिकाणी कुठल्या उमेदवाराविरुद्ध कोण असेल, कुणाची लढत असेल हे 90% जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र सोलापूर शहरातले जे 3 मतदारसंघ आहेत, शहर उत्तर, शहर मध्य आणि दक्षिण, या ठिकाणी कोण कुणाविरुद्ध कुठल्या पक्षाकडून उभारणार याचा कोणालाही थांग पत्ता लागेनासा झालाय. आणि आता हे कमी पडलं की काय म्हणून या गोंधळात आणखी एकाची एंट्री झाली, ते म्हणजे चिमणी फेम धर्मराज काडादी यांची. आता ते उत्तरमधून उभारणार का दक्षिणमधून याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. म्हणून याच उत्सुकतेचा शोध घेणार आहोत आज आपण लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. मंडळी, सिद्धेश्वर साखर कारखाना कुमट्यासारख्या एका छोट्या गावातला कारखाना मात्र 2 वर्षापूर्वी संपूर्ण जगात पोहोचला. या कारखान्याची चिमणी जी पाडताना लाईव्ह दृश्य लोकांनी जे पाहिलं ते आश्चर्यचकित करणार होतं. कारण सोलापूर हे शहर आहे तसेच गिरणगाव, या ठिकाणी अनेक गिरण्या होत्या. मात्र या गिरण्या बंद पडल्यानंतरही इथले हेरिटेज वास्तू म्हणून इथले भोंगे जपण्याचा आग्रह इथल्या सोलापूरकरांनी धरला होता. एवढं प्रेम या भोंग्यांवर, या चिमणीवर सोलापूरकरांचं असताना एका चालत्या बोलत्या साखर कारखान्याची जिवंत चिमणी उद्ध्वस्त करताना तमाम जगानं पाहिलं. त्यानंतर या चिमणीवर म्हणजे साखर कारखान्यावर अवलंबून असणारे कामगार असतील किंवा त्या कारखान्याला ऊस टाकणारे शेतकरी असतील, यांचा राग यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दिसला. दक्षिणमध्ये गेली 10 वर्ष जे सुभाष देशमुख आमदार आहेत भाजपचे, 2 वेळा निवडून आले, त्या ठिकाणी काँग्रेसला चांगलं लीड मिळालं. शहर उत्तरमध्ये सुद्धा जे आमदार विजयकुमार देशमुख आहेत, जिथं लिंगायत समाजाचं प्राबल्य आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्यांचा लीड खूप कमी झाला. खरं तर काडादी यांची जुनी खानदानी दुश्मनी विजयकुमार देशमुख यांच्यासोबत, ते कारखान्यात डायरेक्ट असल्यापासून जे सुरू झाले, त्यानंतर सिद्धेश्वर यात्रेमध्ये जो काही त्रास झाला कमिटीला, तो विजयकुमार देशमुखांमुळेच झाला. या राग डोक्यात ठेवून काडादी यांनी आजपर्यंत अनेक वेळा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे विजयकुमार देशमुखांवर टीका केलेली. मात्र चिमणी प्रकरणात सुभाष देशमुख आले यांचं नाव आलं. खरं तर चिमणी पडण्यापूर्वी 6 महिने अगोदर एक घटना घडली होती नुकतेच गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले होते महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस. त्यानंतर ते प्रथमच पंढरपूरला आले होते. पंढरपूरहून येताना हेलिकॉप्टर ते सोलापूर उतरत असताना त्यावेळी त्यांच्यासोबत हेलिकॉप्टरमध्ये सुभाष देशमुख आणि सचिन कल्याण शेट्टी हे भाजपचे दोन आमदार होते. त्या साखर कारखान्याच्या चिमणीकडे पाहताना, जी विमानतळाच्या बाजूलाच आहे, या चिमणी पाडण्यासंदर्भात या तिघांमध्ये जी चर्चा झाली त्याचा एक्सक्लुझिव्ह इतिवृत्त स्टोरी जी आहे लोकमतनं त्यावेळी प्रसिद्ध केली होती. आणि त्यावेळी हेडिंग त्या स्टोरीचं असं होतं की चिमणी पडणार 100% फिक्स. लोकांना त्यावेळी खरं वाटलं नव्हतं, मात्र 6 महिन्यांनी ते जेव्हा चिमणी पडली लोकांना त्यावर विश्वास बसला. मात्र ही चिमणी पाडण्यामागचं जे काही सूत्र आहे, जे काही प्लॅन आहे, हे सुभाष देशमुखांचंच आहे. हे डोक्यात ठेवून यंदाच्या निवडणुकीत म्हणजे लोकसभाप्रमाणेच विधानसभा निवडणुकीतही त्यांचा कार्यक्रम करेक्ट करण्याचा चंग धर्मराज काडादी परिवारानं, परिवार म्हणजे जो सिद्धेश्वर परिवार आहे, गटाने केलेला आहे. मात्र इतके दिवस असं वाटत होते की ते पडद्यामागं राहून ऍक्टिव्ह राहतील, मात्र लोकसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांचा अर्ज भरताना ते स्वतः तिथं हजर होते. त्यानंतर विजयानंतर जे कृतज्ञता मेळावे झाले, या मेळाव्यात सुद्धा सुशीलकुमार शिंदे यांनी आवर्जून काडादींना बोलावून घेऊन आपल्या सोबत ज्या पद्धतीनं सन्मानानं त्यांना बसवलं स्टेजवर, ते पाहता पुढच्या भविष्यात सोलापूरच्या राजकारणात धर्मराज काडादी सक्रिय होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र ते दक्षिणमधून उभारणार का उत्तरमधून याचा शोध लागेना झालाय. गेल्या आठवड्यातली एक घटना सांगतो. मुंबईत शरद पवारांना भेटायला ही धर्मराज काडादी गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्या कामासंदर्भात चर्चा झाल्यानंतर राजकारणाचा विषय निघाला, उमेदवारीचा विषय निघाला. मात्र राष्ट्रवादीकडून उभारण्यासंदर्भात विचारला गेल्यानंतरही नेहमीच्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे धर्मराज काडादी स्पष्टपणे काहीही बोलले नाहीत. तेव्हा शरद पवारांनी थेट काडादींसमोर तिथून सोलापुरात महेश कोटेंना फोन लावला. जे महेश कोटे म्हणजे सध्या तरी पवारांचे अत्यंत जवळचे विश्वासू असे सहकारी सोलापूरचे समजले जातात. तिकडून पवारांनी विचारलं कोटेंना की तुमचे काडादी इथं आलेत, मात्र ते तुतारीकडून उभारण्याचं त्यांची काही तयारी दिसेना, तुम्हीच त्यांना त्याशी चर्चा करा, समजावून मला निर्णय द्या. हे ऐकून बर साहेब बर साहेब असं महेश कोटे म्हणाले. मात्र आता त्यांच्यासमोर नवा प्रश्न निर्माण झाला, कारण तुतारी म्हणजे राष्ट्र शरद पवारचा जो गट आहे त्यांच्यासाठी सोलापूर शहरात मतदारसंघ आहे तो उत्तर, आणि या उत्तरमध्ये तर महेश कोटेंनी पूर्ण तयारी केली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी प्रचंड असं विकास आघाडीसाठी काम केलं. भलेही भिडी घरकुलमध्ये तिथं त्यांना काँग्रेसला यश मिळालं नाही, मतं मिळालं नाहीत, सर्व भाजपला गेली असली तरी त्यांचं काम शिंदे फॅमिलीने जवळून पाहिलं आहे आणि जवळपास त्यांची तिथं राष्ट्रवादी गटाकडनं उमेदवारी निश्चित आहे असं समजून त्यांचा गट काम चालू करत असतानाच कोर्टेनाच फोन करून पवार तुतारी हातात घेण्यासंदर्भात विचारत आहेत. कदाचित उत्तर नसेल, दक्षिणमध्ये जरी विचारलं पण तो काँग्रेसचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी पूर्वी स्वतः मुख्यमंत्री असताना सुशीलकुमार शिंदे निवडून आलेत. या ठिकाणी काँग्रेसचे दिलीप माने सुद्धा निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा काँग्रेसचाच मतदारसंघ असल्यामुळं त्या ठिकाणी तुतारी कशी घेणार असा प्रश्न निर्माण होतो. खरं तर हा सगळा आता गोंधळ निर्माण झाला या शहर मध्यमुळं. प्रणिती शिंदे या ठिकाणी आमदार होत्या, मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माकपला म्हणजे आडम मास्तरना शब्द दिला शिंदे फॅमिलीनं, असं जे मास्तर वारंवार सांगतायत आणि तशा सूचनाही राहुल गांधीकडून आल्यात असंही सांगितलं चाललंय या गटाकडनं. मात्र पटोले नाना, जे नाना पटोले भाऊ जे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे, त्यांची अशी भूमिका आहे की या ठिकाणी 3 वेळा काँग्रेसचा कॅन्डिडेट चांगल्या मताने निवडून आलेला आहे. ही आपली शुअर सीट आहे काँग्रेसची, ही सीट आपल्याला सोडायची नाही. प्रदेशाध्यक्षांचा विरोध आहे. मात्र जर काँग्रेसनं हे शहर मध्य माकपला जर सोडलं महाविकास आघाडीसाठी तर नक्कीच दक्षिणवर त्यांचा अधिकार राहू शकतो, दक्षिण काँग्रेसला मिळेल. मग तुतारी घेऊन जर उभारायचं असेल तर काडादींना उत्तरशिवाय पर्याय नाही. मात्र त्यांना दक्षिणमध्ये उभारायचं असेल तर त्यांना हात घ्यावा लागेल आणि शिंदे फॅमिली तर नक्कीच त्यांच्यासोबत आहे. कारण सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांनी ज्या पद्धतीनं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काडादींना तो मान सन्मान दिलाय ते पाहता कदाचित त्यांच्या मनामध्ये सुद्धा काडादींचीच उमेदवारी असावी. मात्र दक्षिण मतदारसंघ कुठल्या पक्षाला सुटला जातो त्याच्यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहेत. कारण या ठिकाणी ठाकरे शिवसेना गटाचे अमर पाटील आणि बाकीचे त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं, ज्या पद्धतीने तयारी केली आहे ती पाहता या ठिकाणी शिवसेनेचा दावा मोठा असू शकतो. सांगलीत ज्या पद्धतीनं वाद झाला शिवसेना आणि काँग्रेसमध्ये, तसं कदाचित दक्षिणमध्येही होऊ शकतो. या साऱ्या जर तरच्या गोष्टी आहेत. राहता राहिला विषय काडादी उत्तरमधून उभारणार का दक्षिणमधून. आणखी एक गोष्ट गेल्या आठवड्यातली, शरद पवार दिल्लीमध्ये मुक्कामी होते, त्यावेळी काँग्रेसचे जे सुदीप चाकोते आहेत ते त्या भेटायला गेले. त्या ठिकाणी त्यांनी सोलापूर शहरातल्या समीकरणाबद्दल चर्चा केली. जर उत्तरमध्ये काँग्रेसला लिंगायत समाजाचा उमेदवार दिला आणि मध्यमध्ये राष्ट्रवादी राष्ट्रवादीचा किंवा महाविकास आघाडीचा महेश कोटेसारखा पद्मशाली समाज दिला. शहरामध्ये दोन मोठे समाज आहेत, पद्मशाली आणि लिंगायत समाज. या दोन मोठ्या समाजातले दोन मोठे उमेदवार दिले गेले तर शहर परिसर ना अजून जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल हे सुदीप चाकोते यांनी पटवून दिलं. मात्र नेहमीप्रमाणे कोणतीही प्रतिक्रिया न देता शरद पवारांनी सर्व ऐकलं. कदाचित शरद पवारांच्या मनात काय आहे, सुशीलकुमार शिंदेच्या मनात काय आहे, यावर बऱ्याच गोष्टी डिपेंड आहे. असो, धर्मराज काडादी यांना स्वतः आमदार होण्यापेक्षा या दोन देशमुखांचा सूड घ्यायचा आहे. सिद्धेश्वर कारखाना, सिद्धेश्वर पंच कमिटी, सिद्धेश्वर यात्रा यामध्ये जो त्रास झाला तो सूड त्यांना विजयकुमार देशमुखांचा घ्यायचा आहे. आणि कारखान्याची चिमणी पाडून कारखाना कसा मोडकळीस आणता येईल हा जो प्रयत्न झालाय तो सुभाष देशमुखांमुळे झालाय, असा जो ठाम मत जे धर्मराज काडादींचा आहे तो सूड त्यांना सुभाष देशमुख यांचा घ्यायचा आहे. मात्र हे सूड घेण्यासाठी ते दक्षिणमधनं उत्तर उभारतात का उत्तरमधनं उभारतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जाता जाता अजून एक किस्सा शनिवारचा आहे, कालचा. शनिवारी मार्केट यार्डामध्ये सोलापूरचा एक कार्यक्रम होता सोहळा. या सोहळ्या स्टेजवर आमदार विजयकुमार देशमुख आणि माजी आमदार दिलीपराव माने उपस्थित होते. दोघे एक शेजारी शेजारी बसले होते. बराच वेळ त्यांच्यात चर्चा चालू होती. ते दोघं काय बोलत होते याच्याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता होती. कदाचित ते दोघे काडादी तुमच्याकडे येणार का आमच्याकडे येणार याच्यावर पैज लावत असतील असंही लोकांना वाटलं. असो, काडादी हे खरं तर स्वभावानं शांत आहेत, मृदुभाषी आहेत. राजकारणात जो आक्रमकपणा पाहिजे, धाडसीपणा पाहिजे तो त्यांच्याकडं नाही असं त्यांचीच कार्यकर्ते सांगतात. आजपर्यंत वेळोवेळी त्यांना विनंती, दबाव करूनही, दबाव आणूनही आजपर्यंत त्यांनी कधीही उभारण्याचं धाडस केलेलं नाही. मात्र ते आता चिमणी पाडल्यानंतर पेटून उठलेत. त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या देहबोलीतून, त्यांच्या बोलण्यातून जाणवत आहे. चिमणी पाडल्यानंतर जी त्यांच्या बंगल्या पत्रकार परिषद होती त्यात ते एक वाक्य बोलले होते की मी उभारणार का नाही हे नंतर बघू, आधी विजयकुमार देशमुखांना भाजपचं तिकीट तर मिळू दे. हे महाविकास आघाडी सोबत आहेत, हे शरद पवार आणि सुशीलकुमार शिंदे सोबत काम करतायत काडादी. मात्र विजयकुमार देशमुखांना तिकीट मिळवून देणार नाही ही त्यांनी जी घोषणा केली त्याच्या मागे सुद्धा एक कारण आहे. काडादींचे व्याही जे आहेत कर्नाटकात जे आता खासदार झालेत आणि आता केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा आहेत मोदी सरकारमध्ये भाजपचे, त्यांचा खूप मोठा होल्ड भाजपमध्ये आहे. त्यांच्या माध्यमातून सुद्धा विजयकुमार देशमुखांचा पत्ता तिकिटा वाटपाच्या वेळी कसा कट करता येतो याकडेही काडादींचं लक्ष आहे. आणि जरी तिकीट मिळालं तर ते स्वतः उभारतील किंवा दुसऱ्या कोणाचं उभा करून.
दोन्ही देशमुखांचा कार्यक्रम कसा करेक्ट करता येईल यासाठी ते नक्कीच प्रयत्न करणार आहेत. मंडळी, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अनेक घडामोडी घडणार आहेत, अनेक विस्मयजनक असणार आहेत, आश्चर्यजनक असणार आहेत या सगळ्या घटना. या घटना पडद्यामागच्या घटना जे लोकांना माहीत नाहीत या घटना सुद्धा इथं आणून आपण त्याची नक्की चर्चा करणार आहोत, जेणेकरून सोलापूरचं राजकारण कसं बदलत चाललंय तुम्हाला सहजपणे समजू शकेल. मात्र आता काडादी उभारणार का नाही याची होऊन जाऊ दे चर्चा तुमच्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.